हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ वटपौर्णिमा विशेष किंवा वटसावित्री व्रत विशेष असणार आहे. येत्या एकवीस जूनला शुक्रवारी दोन हजार चोवीस या सालामधली वटपौर्णिमा आहे. वटपौर्णिमेचा सण हा प्रत्येक हिंदू महिलेसाठी, सौभाग्यवती महिलेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही वटपौर्णिमेचं व्रत करत असते. दोन हजार चोवीस या सालची वटपौर्णिमा अगदी काही दिवसांवर येऊन थांबलेली आहे आणि वटपौर्णिमेच्या दिवशी, वटसावित्रीच्या दिवशी आपल्याला मुख्यत्वे कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी कधीही आपल्याला काळा, पांढरा आणि निळा रंग हा धारण करायचा नाही आहे. म्हणजेच त्या रंगाचं वस्त्र, त्या रंगाचे कपडे आपल्याला घालायचे नाही आहेत. पांढरा, काळा आणि निळा रंग हा वटपौर्णिमेला तुम्ही चुकूनसुद्धा घालू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी कधीही आपल्याला आपले केस कापायचे नाही आहेत. भले तुम्ही पार्लरमध्ये जाऊनसुद्धा हेअरकट करणार असाल, पण वटपौर्णिमेच्या दिवशी केस तुम्ही कापायचे नाही आहेत, घरात किंवा बाहेर कुठंही. त्याच पद्धतीनं वटपौर्णिमेच्या दिवशी जोपर्यंत तुम्ही वडाची पूजा करून येत नाहीत तोपर्यंत आपल्याला अन्न ग्रहण करायचं नाही आहे. म्हणजे त्या दिवशी वडाची पूजा करेपर्यंत तुम्ही उपवास हा करू शकता. वटसावित्रीच्या दिवशी आपल्याला कोणतंही तामसिक अन्न हे खायचं नाही आहे, म्हणजेच मांस, मटण, मच्छी हे आपल्याला गोष्टी खायच्या नाही आहेत. त्याच पद्धतीनं आपल्यापेक्षा मोठ्या लोकांचा अपमान आपण ह्या दिवशी करायचा नाही आहे. खूप साध्या सोप्या गोष्टी असतात, पण वटसावित्रीच्या दिवशी जर का आपल्या हातून जर का या गोष्टी घडल्या तर कळत न कळत त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही स्त्रीला दान जेव्हा तुम्ही देता, जे जे की आपण ओटी भरताना वटसावित्रीच्या पूजेदिवशी आपण वडाची पूजा करायला जेव्हा जातो तिथं अन्य सुवासिनी आलेले असतात, त्यांना आपण ओटी भरतो, म्हणजे दान काही करतो. आंब्याचं फळ, काही ठिकाणी जांभूळ किंवा काही ठिकाणी फणसाचे गरे, तांदूळ अशा फळांनी महिलांची ओटी भरली जाते. तर एक लक्षात ठेवायचं की ही ओटी भरताना ज्या गोष्टी तुम्ही वापरणार असाल त्या खराब गोष्टी ह्या आपल्याला ओटीत दुसऱ्यांच्या घालायच्या नाही आहेत, कारण त्याचा वाईट परिणाम हा आपल्या स्वतःवर होत असतो. आपल्याला जर का ओटी भरायची असेल एखाद्या महिलेची तर आपण सगळ्या गोष्टी ह्या व्यवस्थित चांगल्या क्वालिटीच्या आपल्याला वापरायच्या आहेत. खराब फळांनी कधीही दुसऱ्यांची ओटी ही भरायची नाही आहे.
त्याच पद्धतीनं तुम्हाला सांगितलं केस कापायचे नाही आहेत. केस कापणं ह्या दिवशी सुवासिनींसाठी अशुभ मानलं गेलेलं आहे, त्यामुळं आपल्याला या दिवशी केस कापता येणार नाहीत. त्याच पद्धतीनं आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलेचा पती हयात नाही आहेत त्या महिलेला या दिवशी आपण वस्त्रदान करायचे नाही आहेत, हे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही अन्य कोणत्याही दिवशी नंतर तुम्ही वस्त्रदान करू शकता, पण ह्या दिवशी ज्या महिलेचा पती हयात नाही आहेत त्या स्त्रीला आपण वस्त्रदान हे करायचं नाही आहे. आणखीन बऱ्याच काही छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या की वटसावित्रीला आपण पाळतो, वटसावित्रीची पूजा करतो अगदी मनोभावे. अगदी पूर्वापार आपल्या शास्त्रामध्ये, आपल्या धर्मामध्ये ही परंपरा आहे की प्रत्येक हिंदू स्त्री, सौभाग्यवती स्त्री ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत हे करत असते आणि त्या व्रता व्रत केल्यामुळं आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभेल, त्याच्यावर येणारी संकटं ही दूर होतील अशी आपली त्यामागची भावना असते. त्यामुळे वटसावित्रीचं आपल्याला पूजन करताना अगदी मनापासून करायचे, वटवृक्षाला प्रार्थना करायची. ज्येष्ठ महिन्यातल्या अमावस्या तिथीला वटसावित्री ही येत असते आणि यंदा ती सहा जूनला येणार आहे. त्यामुळं आपल्याला या दिवशी वटपौर्णिमा साजरी करताना काही गोष्टी ज्या सांगितलेल्या आहेत व्हिडिओमध्ये त्या आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला, आवडला असेल तर नक्की इतरांसोबत नक्की शेअर करा. पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.